पाचोरा येथे आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या तर्फे रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये काही शेतकरी संघटना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि म्हणजे महाविकास आघाडीच्या तर्फे आम्ही हा रास्ता रोको केलेला आहे. या रास्ता रोकोचं प्रयोजन असं आहे की आपण बघतो आहोत की केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, हे सरकार चालवण्यासाठी असमर्थ आहे. हे आपल्या सगळ्यांना आपण मागील एक 1.5-2 वर्षापासून बघत आहोत. यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेलं हे जे सरकार आहे, या सरकारला जागं करण्यासाठीचं हे आंदोलन आहे. संपूर्ण देशामध्ये बांधवांनो, सामाजिक असेल, राजकीय असेल किंवा आर्थिक परिस्थिती असेल, जे काही वातावरण आहे हे प्रचंड गढूळ वातावरण झालेलं आहे. आपण कोरोना काळात बघितलं.